हां. हं.
मुंडे. ग्रंथ हेच गुरु.
ओके. हां.
ज्ञान तिथे मान.
मी
हं.
पुस्तकासारखा दुसरा मित्र नाही.
वाह!
थांब ना.
मी नाही.
अतिथी माती.
हं.
कोण आहे?
तू फिरव ना.
हं.
पुस्तकप्रेमी माणूस अ, अत्यंत सुखी असतो.
वाह! ओके.
थेंबे थेंबे तळे साचे.
जल हेच जीवन.
हं.
डोकं शांत असेल डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाही आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाही.
हं. ओके. हं.
चालणारे दोन पाय किती विसंगत असतात. एक मागे असतो, एक पुढे असतो. पुढच्याला अभिमान नसतो, मागच्याला अपमान नसतो, कारण त्यांना ठाऊक असतं क्षणात हे बदलणार असतं. हसत हसत जगायचं असतं, याचंच नाव जीवन असतं.
अतिशहाणा त्याचा बैल रिकामा.
सुट्टे सा.
हं.
फुलाने डोके सजवण्यापूर्वी स्मृतीने डोके सजवा.
ओके. हां.
फिरवणं. ज्ञान तिथे मान.
ज्ञान तिथे मान. ओके.
माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी नियतीने ठरवलेला डा मा नियतीने मांडलेला शेवट, नियतीने ठरवलेला डाव, नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव त्याला स्वीकारावाच लागतो.
हं. हं.
जीवन एक हा प्रस प्रवास आहे. तो रडून जग जगण्यात तर खूप लांब वाटेल आणि हसून हसून जगण्यात तर कधी पूर्ण होईल कर कर करणारच नाही.
हं. ओके. हां.
राष्ट्राचे धन तेच घेतात की ज्यांना लहानपणापासून तर मोठेपर्यंत सर्वांची कदर असते. तो स्वतः लहान होऊन कष्ट करते म्हणूनच ते मोठ्या सिंहावर बसतात.
बरं. ओके.